राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. मात्र या योजनेतील रक्कम महिलांना देताना काही बँका कपात करत आहेत. लाडकी बहीण योजनेतील रक्कम कपात करू नये असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळं बँकांनी अन्य कारणासाठी कपात केलेली रक्कम 7 दिवसात लाभार्थी महिलांना परत करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मात्र काही बँका त्यामधील रक्कम विविध कारणांसाठी कपात करून घेत आहे. त्यामुळे या योजनेबद्दल महिला वर्गात चुकीचा संदेश जातोय. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेतील सर्व रक्कम महिलांना विनाकपात द्यावी असे आदेश दिले आहेत. तरीही काही बँका मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पैसे परस्पर कापून घेत आहेत. बँकांनी कपात केलेली रक्कम 7 दिवसात महिलांच्या खात्यावर पुन्हा जमा करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. ही मागणी मान्य झाली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यासंबंधीचं निवेदन बँक ऑफ इंडियाचे प्रबंधक गणेश खडके यांना देण्यात आलं. यावेळी भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, गायत्री राऊत, संजय सावंत, गिरीश साळोखे, सतीश अंबर्डेकर, श्वेता गायकवाड, सुमित पारखे उपस्थित होते.